मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग अठ्ठावीस. आज फिर जीने की तमन्ना है. मेघा प्रकाश सरांच्या केबिनमध्ये बसलेली. प्रोजेक्ट सुरू झाल्यापासून आज पहिल्यांदाच एवढा निवांत वेळ मिळालेला. तिच्या आणि प्रकाश सरांच्या गप्पा रंगलेल्या. प्रकाश सरांनी तेविसाव्या वर्षी सुप्रीम ग्रुप जॉईन केल्यापासून गेल्या चाळीस वर्षाच्या कालखंडातील सर्व आठवणी आणि गमतीजमती सांगत होते. त्यानंतर सुरू झाले राजीव पर्व. बी कॉमच्या पहिल्या वर्षापासूनच दर शनिवारी सुप्रीम हाऊसमध्ये येऊन बसणारा राजीव हळूहळू बिझनेसचे धडे गिरवू लागलेला. कॉलेज, सी एचा अभ्यास सांभाळून सुप्रीमच्या कामातही रस घेऊ लागलेला. बावीसाव्या वर्षी सी ए फायनलला ऑल इंडिया रँक टेन मिळवून सुप्रीमला सर्वार्थाने जॉईन झाला. मॅनेजरियल पोस्ट मिळत असूनही बेसिक मॅनेजमेंट ट्रेनीपासूनच सुरुवात करणार असा त्याचा हट्ट. मेहनत अन चिकाटीने एका वर्षातच मॅनेजरियल पोस्टपर्यंत मजल मारली. अन त्यानंतर त्याच्या प्रगतीने प्रचंड वेग घेतला. कधीच कुठल्या कामात कमीपणा न मानणारा, अगदी फॅक्टरीमध्ये वर्कर्ससोबत उभे राहून काम समजावून घेणारा. सुप्रीमच्या भारतातील सव्वीस फॅक्टरीजमधील रॉ मटेरियल ते फायनल आउटपुट ही पूर्ण चेन, त्यातील प्रत्येक टप्प्यावर कोण कुठे कसे मॅनेज करत आहे ती सगळी टीम याने जातीने लक्ष घालून अनेकदा नवीन प्रयोग करून आजच्या स्टेजला आणली आहे. सकाळी आठ ते रात्री कितीही वाजू दे या वेळापत्रकात काम करणारा राजीव कामासमोर घड्याळ कधी पाहिलेच नाही. मेघा, बत्तीसाव्या वर्षी राजीवला सी एफ ओ बनताना पाहून खूप आनंद झालेला. आणि गेली पाच वर्ष तर सुप्रीमची घोडदौड तू बघतच आहेस. सगळे श्रेय राजीवच्या मेहनतीचे. पण तरीही. प्रकाश सर क्षणभर थांबले. किंचित आवाज गहिवरला. राजीवच्या पंधरा वर्षाच्या सुप्रीम प्रवासाचे अत्यंत मनोरंजक वर्णन प्रकाश सर करत होते आणि मेघा भारावून त्यांचा शब्दनशब्द ऐकत होती. राजीवच्या मेहनतीने वर्षागणिक होणारी सुप्रीमची प्रगती तिला अचंबित करून गेली. Good evening Prakash sir. तिच्या पाठीमागून आवाज आला. तोच ओळखीचा, धीरगंभीर. तिने क्षणभर डोळे मिटले अन श्वास रोखला गेला. पण वळून पाहायची हिंमत होईना.
राजीव हे कसे आले? आज रात्रीची फ्लाईट होती, पुन्हा लवकर आले का? हे का असे विचित्र वागत आहेत? अरे राजीव, ये ये, आम्ही तुझ्याविषयीच बोलत होतो. मेघा तुझी कधीची वाट बघते आहे. प्रकाश सरांच्या या वाक्याला तिने चमकून सरांकडे पाहिले. Really Miss Joshi, anything urgent? राजीवने नेहमीच्या सवयीने मेघाच्या चेअरला लागून असलेली चेअर उचलून दूर केली आणि मग आरामात बसला. तो तिच्याकडे पाहत आहे हे जाणवूनही मेघाने त्याच्याकडे पाहणे टाळले. मेघा, मी फोन केला नाही म्हणून राग आला आहे का? सॉरी, एकदा बघा तरी माझ्याकडे. मी वाट बघत नव्हते, मी निघणारच होते. प्रकाश सरांनी थांबवून घेतले. तिची नजर डेस्क सोडून त्याच्याकडे बघायला राजी नव्हती. हो, मी एकटाच काम करत बसलेलो, सो मेघालाही थांबवून घेतले. तू संध्याकाळी येणार म्हणालास ना, म्हणून. तिला आश्चर्याचा धक्का. म्हणजे प्रकाश सरांना माहिती होते राजीव येणार आहेत? मग दुपारी मला येऊन का विचारले? हे सगळं काय चाललंय? Miss Joshi, how was your day? राजीवच्या या प्रश्नावर हातात धरलेला पदर मुठीत आवळला गेला. हे का असे प्रश्न विचारतात? प्रोजेक्टविषयी बोला प्लीज, मला अवांतर बोलायचे नाही. आजचे रिपोर्ट्स पूर्ण झालेत. वीकली अपडेट चार्ट मी मेल केला आहे. माझे रिव्ह्यूज आणि ऑब्झर्वेशन्सही सबमिट केले आहेत. काही डाऊट्स असतील तर मेल करा. ती उठून उभी राहिली. प्रकाश सर, मी निघते. अरे मेघा थांब, लगेच कुठे निघाली? एकत्र कॉफी घेऊया. ती नको म्हणेपर्यंत प्रकाश सरांनी नैनाला फोन करून तीन स्पेशल कॉफीची ऑर्डर देऊन झाली. ती पुन्हा नाईलाजाने खुर्चीवर बसली. मेघा, राजीव, मी आलोच दोन मिनिटात, असे म्हणत प्रकाश सर केबिनबाहेर पडले. आता केबिनमध्ये भयाण शांतता पसरली. कुणी बोलावे या विचारात दोघेही. राजीवने एक दोनदा पाहिले मेघाकडे, पण ती त्याच्याकडे पाहण्यास तयार नव्हती. Miss Joshi, are you okay? तिने फक्त होकारार्थी मान डोलावली. मग काहीतरी बोला, गप्प का आहात? प्रोजेक्टविषयी सांगितले, अजून काय बोलू? तिचे असे तुटक बोलणे कुठेतरी त्याला खटकले. पुढे काय बोलावे सुचेना. तो शांतपणे बसून मोबाईलमध्ये मेल्स चेक करत होता.
मेघा, आता काय बोलायचे हे पण मीच सांगू? हो, तसे मलाही सुचत नाही की नक्की काय बोलावे. तो कॉन्फरन्स कॉल बरा होता. ॲटलीस्ट माझ्याकडे अधूनमधून बघून तरी बोलत होतात. आता तर काय, तुमचे मान खाली घालून त्या मोबाईलशी खेळणे चालू आहे. मेघाने हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून राजीवच्या हातातील मोबाईलकडे पाहिले. झाला का ठीक यांचा मोबाईल? काल रात्रीच बंद पडायचा होता. एका दिवसात बरा लगेच रिपेअर करून मिळाला. पण हा नेहमीचा मोबाईल वाटत नाही. हा त्यांचा आयफोन नाही. हा नवीन मोबाईल आहे. एअरपोर्टवर घेतला. ऑफिस मोबाईल स्विमिंग पूलमध्ये पडला. रिपेअर होण्यासाठी वेळ लागेल. त्याने तिच्याकडे न बघतच उत्तरले आणि तिला आश्चर्याचा धक्का. यांना कसे कळले मी मोबाईलबद्दल विचार करत आहे? राजीवने मेघाकडे पाहताच तिने नजर तिच्या मोबाईलकडे वळवली. मी कुठे स्पष्टीकरण मागितले की तुमच्या मोबाईलला काय झाले? पाण्यातून पडू दे, डोंगरावरून पडू दे, नाहीतर विमानातून, मला काय करायचंय? तिच्या या वाक्यावर राजीवला मोठ्याने हसण्याची उर्मी दाटून आली. पण गालातल्या गालात हसत ते लपवण्यासाठी नेहमीप्रमाणे नाकासमोर मूठ धरलीच. God, she is really angry. Phone केला नाही म्हणून एवढे रागवायचे? Miss Joshi, what happened? काय झाले आहे? कोणी काही बोलले का? Why are you so upset? त्याचा आवाज काळजीने हळूवार झालेला. नाही, कुणी काही बोलले नाही. आणि प्लीज तुम्ही हे असे प्रश्न मला विचारत जाऊ नका. तिने बोलताना हाताच्या मुठीत पदराचे टोक घट्ट आवळलेले. असे प्रश्न म्हणजे? मी काय चुकीचे विचारले? How was your day हे विचारण्यात काय चूक आहे? Please explain. त्याला समजेना त्याचे नक्की चुकले काय? काय सांगू यांना? काय एक्सप्लेन करू? तुम्ही माझी अशी काळजी करू नका. असे पर्सनल प्रश्न विचारू नका. कसे समजावू राजीवना? ते म्हणजे I mean, तिला शब्द जुळवताना अवघड जात होते. First look at me and then talk. माझ्याकडे बघून बोला. ती किंचित वळून बसली. अजूनही हातातील मोबाईलवर लक्ष. अन तेवढ्यात राजीवचा फोन वाजला. It's important call. मी येतो दोन मिनिटात. प्लीज कुठे जाऊ नका. त्याच्या अजिजीच्या स्वराला मेघाने एकवार त्याच्याकडे बघत मान डोलावली.
राजीव केबिन बाहेर पडला अन मेघाने पुन्हा एकदा डोळे मिटले. पुन्हा किंचित पाणावले. मेघा, काय करत आहेस? राजीव नॉर्मल बोलत आहेत. तू उगाच त्यांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू नको. ते काहीही चुकीचे वागले नाहीत. कलीग्सनी एकमेकांना फोन करणे नॉर्मल आहे. How are you विचारणे नॉर्मल आहे. तू का त्या गोष्टीचा इश्यू करत आहेस? अक्षय, सिद्धार्थ, कार्तिक, रश्मी टीममधील सर्वच जण संडेला वर्क फ्रॉम होम करताना काहीही प्रॉब्लेम आला तर फोन करतो एकमेकांना. हो, प्रकाश सरांनीही एक दोनदा फोन केले आहेत. मग राजीवना वेगळे नियम का? मी इतर टीम मेंबर्सशी कलीग या नात्याने जशी नॉर्मल बोलते तसे मी राजीवजींसोबतही बोलू शकते. मेघा, तू आधी शांत हो. उगाच अतिविचार करू नकोस. ते मलेशियावरून लवकर आले ते टेक्नोसिस प्रोजेक्टची चिंता आहे म्हणून. काम शेअर करूया त्यांनी ठरवले. टेन्शनही वाटून घेऊया हे तूच सजेस्ट केलेस ना? मेघा, टेक्नोसिस कोटेशन सबमिट होण्यासाठी फक्त दहा दिवस हातात आहेत. आता कुठल्याही प्रकारचे वाद किंवा कटुता नको. एकत्र काम करायचे ठरवले ना, मग ते नीट पूर्ण करूया. मनाशी निश्चय केला अन मनावरचे ओझे कमी झाल्यासारखे वाटले. राजीवचा फोन अटेंड करून झाला तरीही तो केबिन बाहेरच थांबलेला, काचेतून पाठमोऱ्या मेघाकडे बघत. मेघा, मला अजूनही समजत नाही की मी काही चुकीचे बोललो का? खूप आठवायचा प्रयत्न केला. मी मलेशियावरून सतत कॉल केले म्हणून तर राग नसेल ना? आणि मला वाटत आहे कॉल नाही केला म्हणून चिडचिड करत आहात. मी मेघाच्या आयुष्यात वाजवीपेक्षा जास्त इन्व्हॉल्व्ह होत आहे का? हो, कदाचित. मेघाविषयी फारसे काही माहीतही नाही आणि तरीही मी का सतत त्यांचा विचार करत असतो? हेच त्यांना मान्य नसावे. तुम्ही असे प्रश्न विचारू नका यात मेघांना बहुतेक हेच सुचवायचे आहे. राजीव, जस्ट बिहेव नॉर्मल, एका कलीगप्रमाणे. No more personal questions. Yes, at least मेघाशी बोलताना तरी. कॅन्टीनमधून आलेल्या कॉफीचे मग समोर ट्रेमध्ये होते. राजीव आणि प्रकाश सर एकत्रच केबिनमध्ये आले. मेघा दोघांकडे बघून छान हसली. कॉफीचे मग दोघांच्याही समोर ठेवले आणि स्वतःचा मग हातात घेतला. So Rajiv, tell us the story behind your broken mobile. Mobile असा कसा स्विमिंग पूलमध्ये पडला?
एकवार राजीवकडे आणि एकवार मेघाकडे बघत प्रकाश सर मिश्किल हसत होते अन मेघाही त्यांच्यासोबत हसू लागली. उत्तर देण्यापूर्वी राजीवने काही क्षण मेघाकडे पाहिले. Thank God she is normal now. मला थोड्या वेळापूर्वी खूप भीती वाटलेली. She was so upset. Smile सोडा, माझ्याकडे बघायला पण तयार नव्हत्या. आता जरा बरे वाटत आहे. ॲटलिस्ट चेहऱ्यावर हसू आले आहे. माझ्यासाठी नसले तरी चालेल, बट तुम्ही असेच आनंदी असावे एवढीच इच्छा. मेघा, माझ्यामुळे जर तुम्ही दुःखी झालात किंवा तुमच्या डोळ्यात एक जरी अश्रू आला तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. मिस्टर मेहरा, लक्ष कुठे आहे? सांगा ना, फोन कसा पडला स्विमिंग पूलमध्ये? तिने प्रश्न केला आणि यावेळी राजीव केसातून हात फिरवत छान हसला. बस पडला, काय करू? त्याचे खांदे उडवत तेच नेहमीचे दबकेसे हसू गालातल्या गालात. मेघा, एका हातात डिनर प्लेट सांभाळत दुसऱ्या हाताने तुम्हालाच फोन लावत होतो. तुमच्याच विचारात होतो की समोरून येणारा छोटा मुलगा नाही दिसला. धडकलो त्याच्यावर आणि फोनला जलसमाधी. नशीब प्लेट वाचली. पण आता विचार केला तर असं वाटतंय प्लेट पडली असती तर चालले असते. प्रकाश सरांनी हसत हसत हात पुढे केला आणि मेघाने उठून त्यांना टाळी दिली आणि दोघेही पुन्हा खळखळून हसले. राजीव दोघांना असे बघून अवाक झाला. टाळी देण्याची सवय प्रकाश सरांना पण लावली. व्हेरी गुड मेघा, तुमचे हे हसू ना कंटेजियस आहे, संसर्गजन्य. तुम्हाला हसताना बघून समोरची व्यक्ती हसल्याशिवाय राहूच शकत नाही. Keep smiling Megha. Supreme ऑफिसमधूनच book केलेल्या उबर कॅबने ती घरी निघालेली. तिचे नेहमीचे ऑफिस कारचे शोफर रमेशभाईंना संध्याकाळी महत्त्वाचे काम असल्याने आज त्यांनी अर्धा दिवस सुट्टी घेतलेली आणि मग तिने आपला मोर्चा उबर कॅबकडे वळवलेला. वरळी सीलिंकवरून जाताना आज मुद्दामच काच खाली केली. आज हा भिरभिरणारा वारा तिलाही हवाहवासा वाटत होता. दुपारनंतर उगाचच मनात हुरहुर दाटून येत होती, पण आता मोकळे वाटत आहे. राजीवजींसोबत बोलून मनावरचे मळभ दूर झाल्यासारखे.
राजीव सिंगापूर सिलिकॉन प्रोजेक्टबद्दल भरभरून बोलत होते. ते असे नवीन प्रोजेक्ट आणि सुप्रीमची होणारी भरभराट याविषयी बोलत असले ना की बस कानात प्राण आणून ऐकत राहावेसे वाटते. भारावून जायला होते. राजीव, तुमचा हा सुप्रीमसोबतचा प्रवास पुस्तकरूपात प्रकाशित झाला पाहिजे. आजच्या तरुण पिढीला तुमच्यासारख्या आदर्श व्यक्तिमत्वांच्या प्रेरणेची गरज आहे. बघूया, पुढे कधीतरी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन. आश्चर्य म्हणजे आज माझीही मते विचारली त्यांनी सिलिकॉन प्रोजेक्टबद्दल. टेक्नोसिस सोडून सुप्रीमच्या इतर प्रोजेक्ट्समध्ये कळत नकळत इन्व्हॉल्व्ह झाल्यासारखे वाटले. मजा म्हणजे नेहमीसारखे मतभेदही झाले. प्रकाश सरांनी अडवले. सर बहुतेक आमचे ऑल टाईम रेफरी आहेत. वैचारिक वाद सुरू झाले की ते मध्ये उभे राहतात. बाकी लुटुपुटूची भांडणे तेही ऐकत बसतात. राजीव पाचला ऑफिसला आल्याक्षणी मी ऑफिसमधून निघणार होते. या गप्पांच्या नादात आम्ही तिघेही सातपर्यंत ऑफिसमध्येच. खिडकीबाहेर अंधार दिसला आणि मी उठले. राजीव थोडेसे घुटमळले मी बॅग घेऊन निघाले तेव्हा. काहीतरी बोलायचे होते त्यांना. काय माहीत काय. उबर कॅबमध्ये गाणे सुरू झाले. तिच्या चेहऱ्यावर हसू पसरले. हो कांटों से खींच के ये आंचल, तोड़ के बंधन बांधी पायल, हो कोई ना रोको दिल की उड़ान को, दिल वो चला आ, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. राजीवची मर्सिडीज मेघाच्या उबर कॅबच्या साधारण दोन कार पाठी होती. त्याच्या ड्रायव्हिंग सीटवरून मेघाच्या उबरवर त्याचे लक्ष होते. तिच्या पाठूनच तोही घरी निघालेला आनंदात. मेघा, खिडकीबाहेर हात काढून हे विमान विमान खेळत आहात का? ट्रॅफिक आहे, हात आत घ्या. Worli Sea Link is fascinating माहीत आहे, पण तरीही तुम्हाला उबर बुक करताना पाहिले. मनात आलेले की सांगावे मी सोडतो घरापर्यंत, पण तुम्ही नकार दिला असता हे माहीत होते. Maybe it's bit early to offer a lift. एवढ्यात तरी काही तुम्ही माझ्या कारमध्ये बसण्याचे मान्य करणार नाही.
पण आज तुमची नेहमीची कार नाही, सो घरापर्यंत माझ्या कारमधून सोबत येईल. Don't वरी, पाठलाग करत नाहीये, फक्त काळजी आहे. Nothing else. तुमचे सिलिकॉन प्रोजेक्टमधील सजेशन्स आत्ताच श्वेताला सांगितले. She is also impressed तुमच्या नॉलेजवर, जसा मी आहे. Totally impressed. Thanks ऑफिसमध्ये माझ्यासोबत थांबण्यासाठी. बस एकदा तुम्हाला बघायचे होते आजच्या दिवसात. बट I am lucky, तुमच्यासोबत दोन तास गप्पा मारता आल्या. प्रकाश सरही खूप आनंदात होते. इन ऑल आजचा दिवस सार्थकी लागला. या विचारातच मेघाची कार झिरकॉन कॉम्प्लेक्सच्या गेटमध्ये शिरली. राजीवने त्याची कार कंपाऊंड बाहेरच पार्क केली. कॉम्प्लेक्सच्या सी विंगजवळ उबर थांबून मेघा लॉबीतून आत गेली आणि राजीव तिथून निघाला. मेघा बेडरूममध्ये बसून पुलंचं व्यक्ती आणि वल्ली वाचत होती. कधीतरी मिळणाऱ्या फावल्या वेळात कधीही उचलून वाचावे असे पुस्तक. तिच्या बेडसाईड रॅकमध्ये अशीच काही पुस्तके कायमस्वरूपी स्थानापन्न होती. अगदी कुठलेही पान काढून वाचायला सुरुवात केली तरी आनंद मिळण्याची खात्री असलेली. पेस्तनजींचा चॅप्टर समोर आला आणि अचानक आनंद सर आठवले. आज सकाळी आनंद सर भेटले. अगदी राजीवजींची प्रतिमा वाटले. का राजीवजी त्यांच्यासारखे आहेत? पण कोण होते नक्की ते? आडनाव पण कळले नाही. फक्त प्रकाश सरांचे मित्र एवढीच ओळख. पण पुरेशी वाटली ती ओळख. काही माणसं पहिल्या भेटीतच आपलीशी वाटतात, तसेच वाटले. किती तन्मयतेने मी जे काही प्रोजेक्टबद्दल सांगत होते ते ऐकले. बरेच प्रश्न विचारले, पण प्रश्न प्रोजेक्टपेक्षा जास्त ओपन एंडेड वाटले. म्हणजे ज्याची हो किंवा नाही अशी उत्तरे देताच येणार नाहीत. काहीतरी स्पष्टीकरण जोडावेच लागेल. टेक्नोसिस प्रोजेक्टची महत्त्वाची डेडलाईन आहे आणि तुझी मुलगी आजारी आहे तर काय करशील? आता यात मुलीकडेही दुर्लक्ष करू शकत नाही आणि प्रोजेक्टकडेही. तिच्या शेजारी बसून करून काम करेन. तिची काळजी घेत डेडलाईन पूर्ण होईल आणि मिस्टर मेहरा तेवढे नक्कीच समजून घेतील. असे म्हटल्यावर खूप छान हसले आणि म्हणाले, हो राजीव घेईल तुला समजून. ते ओळखतात का राजीवजींना? मला तर सतत आनंद सरांच्या आवाजात राजीवजींचा भास होत होता. घरी कोण कोण आहे आपुलकीने विचारले. आई प्रोफेसर, बाबा नॅशनल बँक जनरल मॅनेजर होते हे ऐकून खुश झाले. हम्म, लगते ही हो आप प्रोफेसर मॅडम की बिटिया असे म्हणाले आणि छान हसले. आईला सांगितले तर कोण आनंद होईल तिला.
दादा वहिनी अमेरिकेत स्थायिक आहेत हे ऐकून त्यांचीही मुलगी रिधिमा फॅमिलीसोबत युकेला सेटल्ड आहे असे सांगितले. मी सिंगल मॉम आहे हे ऐकून गहिवरले थोडेसे. डोक्यावर हात ठेवून प्राऊड ऑफ you म्हणाले. बरे वाटले. त्यांना परत भेटायला मिळाले तर आवडेल. रविवार दुपारचे दोन वाजलेले. नुकतेच जेवण आटोपून ती आणि आर्या तिच्या बेडरूममध्ये बसलेल्या. समोर वह्या पुस्तकांचा पसारा. मेघा एक एक वही उघडून पाहत होती. आठवड्याभरात टेक्नोसिस प्रोजेक्टच्या कामामुळे उशिरा घरी आल्यामुळे आर्याच्या अभ्यासाकडे फारसे लक्ष देता येत नव्हते आणि त्याचमुळे रविवारची दुपार या आठवड्याभराच्या अभ्यासाचा आढावा घेण्याचे काम ती करत होती. आर्या शेजारी बसून गणिताचं होमवर्क पूर्ण करत होती. अधेमध्ये तिला प्रश्न विचारत होती. इंग्लिशच्या वहीमधील प्रश्नोत्तरे तपासत असताना तिने हळूच आर्याकडे पाहिले. गेले दहा दिवसात आर्यामध्ये बराच बदल जाणवत आहे. म्हणजे फारसे स्वस्थ बसून अभ्यास न करणारी आर्या हल्ली तास दीड तास तरी एका जागी बसून अभ्यास संपवते असे बाबांचे निरीक्षण आहे. मी नसताना त्यांच्याच पुढे मागे करत असते. बाबांचे बारीक लक्ष असते तिच्यावर आणि माझ्यासारखेच सर्व काही आजोबांना सांगण्याची तिला सवय आहे. आजो बेस्ट फ्रेंड आहेत तिचे. हो, तसे दोन आठवडेच झालेत शाळा सुरू होऊन, पण बरेच काही शिकवून झाले आहे. तिने गणिताची क्लासवर्कची वही हातात घेतली. अरे वा, फारशी खाडाखोड दिसत नाही. गणित नीट शांतपणे स्टेपवाईज सोडवले आहे. दोन गणितांमध्ये नीटनेटकी जागा सोडून लिहिले आहे. सायन्सचे प्लांट चॅप्टरचे डायग्रॅम पण सुंदर काढले आहेत. आर्याची चित्रकलेची नावड पाहता हे झाडाचे चित्रही माझ्यासाठी सुंदरच आहे. आर्याचा अवखळ स्वभाव लक्षात घेता ह्या वह्यांमधील अभ्यास खूपच पद्धतशीरपणे लिहिलेला आहे. चला, माझे आर्याच्या अभ्यासाचे टेन्शन थोडेसे कमी झाल्यासारखे वाटत आहे. मम्मा, हे बघ, जियाने काढले. मस्त आहे ना? तू तिला सजेस्ट केलेले तसे. आर्या तिच्या चित्रकलेच्या वहीतील एक पान मेघाला दाखवत होती. झेंटँगल आर्टचा वापर करून काढलेले सुंदर फूल. छानच काढले ग. तिला सांग मला खूप आवडले. मेघाने चित्र पुन्हा जागेवर ठेवले. मम्मा, तिला तुझ्या पेंटिंग्सचे फोटो बघायचेत, पण ते लॅपटॉपमध्ये आहेत ना, कसे दाखवू मी? आर्याने गणिताची वही बंद केली. अभ्यास संपलेला.
अगं ती तर खूप जुनी पेंटिंग्ज आहेत, त्याचे फोटो बघून ती काय करणार? समीरशी जोडलेल्या आठवणींचा तो कप्पा ज्यात तिच्या पेंटिंग्सचा खूप मोठा सहभाग होता. कॉलेज डेजमध्ये जोपासलेली कला समीरच्या प्रोत्साहनाने बँगलोरमध्ये अजूनच बहरली. दोन तीन प्रदर्शनांमध्ये सहभाग घेऊन नावारूपाला आलेली आणि त्याच्या जाण्यानंतर त्याच्यासोबतच लोप पावलेली. पुन्हा कधी ब्रश हातात घेतलाच नाही. रंगांनी बोटे माखलीच नाहीत. कॅनव्हासशी हितगुज केलेच नाही. मम्मा सांग ना, कधी दाखवायचे? आर्याच्या हाकेने ती भानावर आली. ती आपल्याकडे खेळायला येईल तेव्हा दाखवेन, ठीक आहे ना? तिने तात्पुरता विषय सावरून घेतला. जियाला आपल्याकडे बोलवायचे का? तिचे डॅड परमिशन देतील? त्यांना आवडेल का? काहीच माहीत नाही. ठीक आहे, बघूया. समोर भेट होईल तेव्हा बोलू. सध्या तरी आर्यामार्फत मिळणारी माहिती पुरेशी आहे. जिया आर्या सोबत आनंदी आहेत, बस, अजून काय हवे? आर्या, डिबेटचा फर्स्ट राऊंड कधी आहे ग? मम्मा, या गुरुवारी. झाली ना सगळी तयारी की अजून काही बाकी आहे? हो, एक विचारायचंय. आणि त्यानंतर बराच वेळ दोघी डिबेटमधील निरनिराळ्या शक्यतांवर बोलू लागल्या. रविवार दुपार. राजीव स्टडीमध्ये बसून गेल्या दोन तीन दिवसातील कामाचा आढावा घेत होता. हे बिझनेस ट्रॅव्हल्स म्हणजे इथली कामे थोडी मागेच पडतात, तरीही प्रवासात संपवण्याचा प्रयत्न करतो मी. खरगपूर प्लॅन्टची पण व्हिजिट ड्यू आहे. कधी काढायचा वेळ? गुरुवारी शांघायला निघायचे आहे आणि नेक्स्ट वीक सौदी. या महिन्याचे पंधरा दिवस संपले पण. मेघासोबत कालच्या गप्पा आणि आज सकाळचा नॉर्मल कॉन्फरन्स कॉल, बँक फंडिंगच्या मीटिंगची पूर्वतयारी. Megha was okay, happy. मला वाटले घरी आहेत, कॅमेरा ऑन ठेवतात की नाही, but to my surprise camera on होता. अक्षय आणि प्रकाश सरही होते कॉलमध्ये. मेघाच्या मागून घरातील कोणाचा आवाज येतो का हे ऐकत होतो. राजीव, नक्की कोणाचा आवाज? Her husband? Rajiv, just stop it. पुन्हा तोच विचार. काय करू पण? मेघाचा विचार न करता शांतही बसवत नाही ना. श्वेताने नंबर घेतला आहे मेघाचा. म्हणाली सिलिकॉनविषयी बोलायचे आहे. इडियट, जसे काही मला समजतच नाही की ही मेघाशी काय बोलणार आहे. मला सांगत होती स्पष्टपणे बोल मेघाशी.
काय बोलू, काय विचारू? मला स्वतःला मेघाविषयी काय वाटत आहे अजून हेच स्पष्ट नाही. या फिलिंग्स योग्य का अयोग्य हा गुंता अजूनही सुटत नाही. बॅगमधून डायरी बाहेर काढली. तिची आठवण करत काही ओळी आठवल्या अन पानावर नेटक्या अक्षरात अवतरल्या. मेघा, आप एक अजनबी हो मगर रूह शनास लगते हो. मेरी तरह मुझे आप भी उदास लगते हो. करूँ तलाश तो हो शक वजूद पर आपके, करूँ तलाश तो हो शक वजूद पर आपके, जो आंखें बंद करूँ तो आसपास लगते हो, जो आंखें बंद करूँ तो आसपास लगते हो.